आता सोफा म्हणलं की त्याच्यामध्ये साईज मॅटर करते. सोफ्यामध्ये बल्कीनेस, रेग्युलर सोफे हे आपण टाईप्स गेल्या वेळेस पण आपण बघितले होते. आता त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस परचेस करता त्यावेळेस तुम्ही काय प्रिकॉशन घेतली पाहिजे किंवा काय काय गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजेत. एकतर तुम्ही मार्केटला जाऊन एक्सप्लोअर करा की काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जाताना तुम्ही तुमच्याकडे तुमच्या हॉलच्या साईजेस असल्या पाहिजेत की काय साईजचा आपला हॉल आहे आणि काय थीममध्ये आपण काम करणार आहे. एकतर तुमची थीम कुठेतरी डिसाईड पाहिजे, साईज तुमच्या पाहिजे. त्याच्यानंतर तो सोफा तुम्ही युटिलाइज कशासाठी करणार आहे, आयदर तुम्ही फक्त सिटिंगसाठी करणार आहे, तुम्ही सोफा कमबेड म्हणून वापरणार आहे किंवा तुम्ही ॲज अ थिएटर म्हणून पण वापरणार आहे. तर या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला त्याचं सिलेक्शन करावं लागेल. आता त्याच्यानंतर आलं तुमचं थीमवरती. थीममध्ये तुम्ही विचार करायला जाल तर तुम्ही ट्रॅडिशनल थीम आहे, मॉडर्न थीम आहे. ट्रॅडिशनलला जाल तर तुमचं टिकवूड आलं, मग त्याच्यामधले काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत, ते तुमच्या साईजमध्ये कसे बसत आहेत आणि त्याला अनुषंगानं तुमचं बाकीचं मटेरियल कसं बसत आहे. म्हणजे नुसतं सोफाच असं नाही तर सोफ्यावर लागणाऱ्या बऱ्याच ॲक्सेसरीज पण त्याच्यामध्ये काम करतात की त्या गोष्टी तुम्हाला पूर्ण तुमचा हॉल म्हणा, लिव्हिंग रूम म्हणा उठून दाखवतं. मग त्याच्यामध्ये पिलोज आहे, तुम्हाला लूज पिलोवाला पाहिजे नको आहे. छोटी मुलं घरात आहेत तर छोटी मुलं घरात आहेत तर लोकं थोडंसं वुडन प्रिफर करतात की जेणेकरून लहान मुलं त्याचं जम्पिंग जॅक करतात, नाचणं असतं, काही असतं, तर त्याचा मेंटेनन्स करता यावा त्याच्यासाठी वुडन प्रिफर करतात. त्याच्यानंतर तुमच्याकडे जागा आहे, काही लोकांचे आता हॉल मोठेच्या मोठे हॉल आहेत आणि तिथं जर तुम्ही एकदम स्लीक सोफा टाकला तर ते तेवढं युटिलाइज होत नाही. मग त्या केसमध्ये तुम्ही बल्की सोफे सिलेक्शन करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शोरूमला अवेलेबल आहेत. आजच्या डेटला तुम्हाला भरपूर ऑप्शन सोफ्यामध्ये अवेलेबल आहे. जसे तुम्हाला वेगवेगळे कपडे बघायला मिळतात तसे तसे वेगवेगळे सोफे तुम्हाला बघायला मिळतात. रंगसंगती आहे, रंगसंगती तुमच्या एक्झिस्टिंग याला कुठं मॅच करते, आयदर तुम्ही तुमचं घर रिन्युएट करताय किंवा तुमचं घर नवीन करताय, तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला बघता आल्या पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि हे सगळं करताना ओव्हरऑल थीमला तुमचा सोफा कसा मॅच होईल, तुम्हाला तो कम्फर्ट देतोय का आणि त्याचा मेंटेनन्स तुमच्याकडनं होणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी विचार करून त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जाताना तुमच्या सायझेस कुठल्याही शोरूमला व्हिजिट करताना तुमच्या सायझेस असाव्यात. तुम्हाला कम्फर्ट कशामध्ये आहे, तुम्हाला 3 सीटरमध्ये कम्फर्ट आहे, तुम्हाला 1 सीटरमध्ये कम्फर्ट आहे, तुमच्या काहीतरी डेफिनेशन तुमच्या क्लिअर पाहिजेत की नाही मला असाच पाहिजे. कारण तुम्ही ऑप्शन बघायला गेलाल तर भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ऑप्शन्स बघून तुम्ही कुठं कन्फ्यूज व्हायला नको, तर ह्या गोष्टी तुम्ही प्रिकॉशनरी म्हणून तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. कारण की हा ॲटम असा आहे की तुम्ही एकदा घरी आल्यानंतर त्याला तुम्हाला 8-10 वर्ष सांभाळायचं आहे, तो तुम्ही कुठेही अडगळीत टाकू शकत नाही. बाबा एखादी वस्तू नाही आवडली म्हणून आपण साईडला ठेवली, असं सोफ्याच्या बाबतीत होत नाही. म्हणजे इवन कुठल्याच फर्निचरच्या बाबतीत होत नाही. फर्निचर हा ॲटम असा आहे की घ्यायच्या अगोदर तुम्ही 10 वेळा विचार करा, पण तो एकदा आल्यानंतर तो रिप्लेस लवकर होत नाही, मग त्याचा तो वापर प्रॉपर झाला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार करून, प्लॅनिंग करून मग तुमचं सोफ्याचं परचेस तुम्ही प्लॅन करू शकता. आणि याच्यासाठी तुम्ही अवश्य व्हिजिट करा तुमच्या जवळच्या स्टोअरला, प्लॅनेट फर्निचरला, तुमचे सगळे ऑप्शन्स एक्सप्लोअर करा आणि त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन करा. अशा प्रकारच्या अजून काही गोष्टी आहेत की ज्या आपण जाणून घेऊया येणाऱ्या पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये. त्याच्यासाठी तुम्ही आपला BMJ on air हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.